महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
महिला एकजुटीचा महिला एकजुटीचा नगरपालिकेचा नगरपालिकेचा आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
गुंडगेमध्ये पाण्यासाठी रणसंग्राम, महिलांचे बेमुदत उपोषण सुरू. karjat नगर परिषदेला झटका, महिलांनी पुकारले निर्णायक आंदोलन. karjat तालुक्यातील गुंडगे गावात पाणी टंचाईच्या प्रश्नाने आता रौद्र रूप धारण केलंय. छत्रपती शाहू महाराज चौक येथे पाणी प्रश्न संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली महिलांनी आज मंगळवार दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं आहे. धकाधकीच्या जगण्यात घर संसार सांभाळणाऱ्या महिलांनी आपली दैनंदिन कामे थांबवून पाण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या कित्येक दिवसांपासून गावातील पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. पाणी चोरीला जात आहे, पुरेसा पाणी पुरवठा होत नाही, तर काही ठिकाणी पाणी पुरवठ्याचा प्रेशर एवढा कमी आहे की थेंब थेंब साठवावा लागतो. या सर्व अन्यायाविरोधात महिलांनी एकत्र येऊन karjat नगर परिषदेशी दोन हात करण्याचा निर्णय घेतलाय. महिलांची ठाम मागणी, आता न्याय न मिळाल्यास आंदोलन पेटणार. पाणी पुरवठ्याची सकाळची वेळ निश्चित करण्यात यावी, जास्त वेळ आणि भरपूर प्रेशरने पाणी पुरवठा करावा, चोरीला जाणाऱ्या पाण्यावर कठोर कारवाई व्हावी, नगर परिषदेतील अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार यांच्या संपत्तीची चौकशी करण्यात यावी, कचऱ्याची समस्या आणि भटक्या कुत्र्यांचा प्रश्न सोडवावा. महिलांनी इशारा दिला आहे की मागण्या मान्य होईपर्यंत हे उपोषण थांबणार नाही आणि जर प्रशासनाने डोळे झाकले तर उग्र आंदोलनाची ठिणगी पडल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी नगर परिषदेला जाहीर इशारा देत सांगितलं आहे की जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर karjat नगर परिषदेला हादरवून टाकणारे तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या आंदोलनाला गावकऱ्यांचा जबरदस्त पाठिंबा मिळत असून प्रशासनाने त्वरित दखल न घेतल्यास या लढ्याची ठिणगी संपूर्ण तालुक्यात पेटण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र माझा करिता jagdish dagade, raigad, karjat.
आज गुंडगे येथील मोठ्या संख्येने महिला आज इथे उपोषणाला बसलेल्या आहेत पाणी संघर्ष समितीच्या वतीने. आणि आज खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे, पहिल्यांदा karjat नगर परिषदेचा निषेध करतो या निमित्ताने. का ह्या पाण्याच्या प्रश्नासाठी इथल्या महिलांना इथे उपोषण करावं लागतंय. आपण पाहिलं असेल, गेल्या वर्षभरापासून आपण karjat शहर बचाव समितीच्या माध्यमातून नगर परिषदेच्या विरुद्ध आपण आंदोलन उभं केलेलं आणि त्या आंदोलनाच्या ह्याच्यातून आपण गेल्या अनेक वर्ष कर्जतच्या अनेक समस्या संदर्भात अनेक इथले जे नागरिक आहेत अनेक माध्यमातून त्यांनी ते आंदोलन केले, परंतु नगर परिषदच्या प्रशासनामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांच्या कारभारामध्ये काही बदल झालेला नाहीये. आणि आंदोलन मोर्चे केल्यानंतर महिना दीड महिना त्याचा इफेक्ट टिकत असतो, पुन्हा जैसे ते. तर या गेंड्याच्या कातडीच्या नगर परिषदच्या प्रशासनाला वटणीवर आणण्यासाठी शेवटी नागरिकांना रस्त्यावर यायला लागतंय. आणि याच्यामध्ये या निमित्ताने पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्या पाण्याच्या याच्या संदर्भात त्यांना आपण यापूर्वी सुद्धा नियोजन दिलेलं, तर तुम्ही त्याच्यातला चार्ट बनवा, प्रत्येक वॉर्डमध्ये कशा प्रकारे तुम्ही पाणी त्याचा पुरवठा करणार आहात, त्याच्यामध्ये तुम्ही जो कमी जास्त दाबाने जो पाणी पुरवठा होतो, ती आज सुद्धा मागणी आहे, या महिलांची सुद्धा तीच मागणी आहे, त्या कमी दाबाने जो पाणी पुरवठा केला जातो तर त्यासाठी तुम्ही त्याचा वंजारवाडीपासून karjat आणि karjat जी पाणी चोरी केली जाते, जे लिकेजेस आहेत ते शोधण्यासाठी तुम्हाला आम्ही सोल्युशन सुद्धा दिलेलं आहे. त्या संदर्भात तुम्ही काहीच काम करत नाहीयेत. आणि पूर्ण karjatमध्ये, karjat शहरामध्ये ही समस्या आहे. आणि या परिसरामध्ये आपण पाहिलं असेल आज karjat वाढतंय, अनेक मुंबईची लोक karjatमध्ये येत आहेत, या परिसरामध्ये सुद्धा अनेक लोक इथे येऊन राहत आहेत. परंतु अशा प्रकारच्या जर समस्या असतील तर लोक या परिसरामध्ये त्यांनी कसं जीवन जगायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. अनेक महिला ह्या नोकरी धंदा काम करणार असतात, अनेक महिलांना आज घरी थांबावं लागलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे जे काय नगर परिषदेचं प्रशासन आहे त्या प्रशासनाचा कारभार हा सुधारला पाहिजे. त्यांनी पहिल्यांदा इथल्या ज्या काय चोरीच्या पद्धत जे जे पाणी विकलं जाते, जे लिकेजेस आहेत त्याचा त्यांनी पहिल्यांदा शोध लावला पाहिजे. जो चार्ट आहे तो चार्ट त्यांनी फिक्स केला पाहिजे. आणि याच्यापूर्वी निष्क्रिय अधिकारी गारवे तर ज्यांच्याकडून आपण अपेक्षा केलेला फेब्रुवारीपासून त्यांचा प्रशासक म्हणून त्यांनी काम केलेलं, परंतु एक चांगली संधी त्यांना असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाहीये. आता तानाजी चव्हाण जे आलेले आहेत तर त्यांचं सुद्धा स्वागत उपोषणाच्या माध्यमातून करावं लागतंय. हे कर्जतकरांसाठी खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. तर आता आम्ही या निमित्ताने मुख्याधिकारी यांना आवाहन करतोय तर लवकरात लवकर येऊन या महिलांच्या ज्या प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत त्याची तुम्ही दखल घ्या, अन्यथा एक मोठं आंदोलन भविष्यामध्ये उभं राहणार आहे. karjat शहर बचाव समितीच्या माध्यमातून सुद्धा येत्या रविवारी आपण बैठक लावतोय. तर पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, अनेक समस्या आहे, ट्रॅफिकचा इश्यू आहे, पुन्हा कुत्र्यांची संख्या वाढते, अनेक नागरिकांना कुत्री चावलेली आहेत. तर या संदर्भात कुठल्याही प्रकारचं नियोजन नाहीये. मी पुन्हा एकदा या निमित्ताने बोलतोय की या nagarparishad प्रशासनामध्ये जे कर्मचारी बसलेले आहेत हे सर्व ठेकेदार झालेले आहेत आणि ते ठेकेदार झाले कारणाने त्यांना कुठल्याही प्रकारचा टाइम नाहीये, लोकांचा ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये, लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये. पुन्हा आम्ही या निमित्ताने karjat शहर बचाव समितीच्या वतीने जे आम्ही जाहीर केलेलं आहे ती मागणी आम्ही करणारच आहोत. इथल्या प्रत्येक कर्मचारी आणि जे जे ठेकेदार आहेत nagarparishad प्रशासनामध्ये जे कर्मचारी अधिकारी आहेत या सर्व यांच्या ठेक्यांच्या यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करा, कारण जोपर्यंत या गोष्टी होणार नाही तोपर्यंत ते कुठल्याही प्रकारे वटणीवर येणार नाहीत अशी आमची मानसिकता तयार झालेली आहे. आजच्या ह्या महिलांच्या आंदोलनाला कर्जतकरांचा सर्वांचा मोठ्या संख्येने पाठिंबा आहे आणि लवकरात लवकर मुख्याधिकाऱ्यांनी इथं येऊन त्यांच्या प्रश्नाची जाण, त्यांच्या प्रश्नाचा दखल घेऊन तो प्रश्न कसा लवकरात लवकर सुटेल अशा प्रकारचा त्यांनी प्रयत्न करावा, अन्यथा हे जे आंदोलन आहे व्यापक स्वरूपात मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरुद्ध वाढेल असं एकंदरीत नागरिकांची मानसिकता तयार झालेली आहे.
अ, नमस्कार, मी वैशाली महेश भोसले, गुंडगे गावाचे आम्ही रहिवासी आहोत. आज एवढ्या प्रमाणात अ, महिला आज इथे आंदोलनासाठी बसलेल्या आहेत. प्रथमतः आम्ही नगरपालिकेचा निषेध करतो. अ, निषेध अशा प्रकारे की ज्या वेळेला आम्ही वारंवार अ, नगरपालिकेमध्ये जात होतो त्यावेळेला एकही अधिकारी तिथे नसायचा आणि कर्मचाऱ्यांबरोबर आम्ही काय बोलणार आणि कर्मचारी आम्हाला उद्धट उत्तरं काय देत आहेत का प्रेशरची हमी आम्ही घेणार नाही, मग ती आम्हाला लेखी स्वरूपात द्यावी नगरपालिकेने. आणि त्यातून ते बोलतात का प्रेशरची हमी जर आम्ही तुम्हाला देत नसेल तर त्यांनी येऊन चेक करावं का बाबा प्रेशर काय येत नाही, त्यांनी गाव दौरा करावा, प्रत्येक एरियामध्ये जाऊन भेट भेट द्यावी का बाबा ह्या एरियामध्ये काय प्रॉब्लेम आहे. आता जर मोरे साहेबांनी जसं सांगितलं का तुम्ही फिल्टराईज करून येत नाहीये पाणी, हा लिकेज जे आहेत वारंवार म्हणजे भिसेगाव पासून गुंडगे विभागापर्यंत वारंवार जे लिकेज झालेत त्याची हमी कोण घेणार? ते बोलतायत का नगरपालिका आम्हाला अशी उत्तर देते लिकेज कुठेही नाही, मग लिकेज गेले कुठे, मग पाण्याचा प्रेशर का नाही वाढत आहे गुंडगे विभागामध्ये? आणि त्या बोलतायत का वाढती लोकसंख्या, लोकसंख्या वाढली कशामुळे? नगरपालिकेने त्यांना दिलेले आहेत ना, बिल्डिंग बांधायचे परमिशन कोणी दिले? नगरपालिकेने दिलेले आहेत. मग ते वाढती लोकसंख्या तर तुम्ही त्याचा शोध लावला पाहिजे ना. सामान्य नागरिकांना त्यांची दुखापत कशाला पाहिजे पाण्याचं? मग तिची भूमिका अशी असणार आहे का आता जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही आंदोलन तर करणारच, पण नगरपालिकेमध्ये हंडे घेऊन नगरपालिकेमध्ये
नवीन मुख्याधिकारी आलेले आहेत, आजपासून त्यांनी कार्यभार हाती घेतलेला आहे. काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
आमची एवढीच अपेक्षा असेल, हा इथे येऊन त्यांनी आम्हाला भेट द्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण आहेत तशा कराव्यात आणि लेखी स्वरूपात द्यावे ज्या आमच्या चार मागण्या आहेत त्या.
कधीपर्यंत आंदोलन तुमचं सुरू आहे?
जोपर्यंत आमच्या काय आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार आहोत.
आज या ठिकाणी गुंडगे परिसराच्या वतीनं जो काही आंदोलन उभं केलेलं आहे त्या आंदोलन संदर्भात आत्ताच आदरणीय आमचे नेते म्हणजे परम मित्र ॲडव्होकेट कैलासजी मोरे साहेब यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. परंतु या गावातला प्रथम नगरसेवक असल्यामुळे सातत्याने पंधरा वर्षे निवडून येत होतो. गावाने मला सर खूप प्रेम दिलेलं आहे भरभरून. तर मला स्टार्टपासून मी सांगेन त्यावेळेस भले लोकसंख्या कमी होती, सुरळीत पण बऱ्याच गोष्टी चालल्या होत्या, परंतु जेव्हापासून हे लाड इथून गेले पाणी सोडणार आहे मला वाटतंय. त्याच्या अगोदर तरी कमी जास्त व्हायची लोकसंख्या वाढलेली आहे आणि जी काय क्षमता आहे टाकेची वगैरे ह्या योजनेमध्ये तरी पन्नास वर्षापूर्वी जी योजना होती ती तीस पंचवीस वर्ष पुरेल अशी होती. पॉप्युलेशन वाढल्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी पन्नास साठ कोटी आले होणार आहेत. परंतु काही का असेना लाड असताना किमान तरी पाणी मिळत होतं, किमान वेळेवरती पाणी मिळायचं. लाड गेल्यानंतर जे काय कर्मचारी या ठिकाणी आले त्या कर्मचारी सातत्याने नगरसेवक असतील ते बोलले असतील का नाही मला माहित नाही, परंतु ज्या ज्या वेळेस मला लोक सांगायची, आपल्या महिला आया बहिणी बोलायच्या, त्या त्यावेळेस मी आता सातत्याने त्यांच्याशी संपर्क साधत असायचो, परंतु कुठे काय फरक पडला गेलेला नाहीये.
हा जो न नंतर आलेला जो मुलगा आहे, जो जो कोण असेल तो कामगार, त्या कामगारावरती मला वाटतंय बऱ्यापैकी अंकुश किंवा त्याला कल्पना नाही किती आपण सोडलं पाहिजे. त्याला बोललो की नाही जोरात सोडलं तर हे आपलं काय पाईपलाईन फुटून जाईल. अरे मला असं काय होत नाही, तू त्यांचा लाडांशी संपर्क घातला की लाडांना बोलून घे, त्यांचा तो सल्ला घे आणि पूर्वीसारखं सविस्तर सगळं पाणी कशाला प्रॉब्लेम निर्माण करतात. ज्यावेळेस आता ही स्कीम होईल त्यावेळेस ह्या गोष्टी होणारच आहेत. तर बांधवांनो, ही जबाबदारी ह्या महिलांच्या मध्ये आभार मानतो मी. ह्या गोष्टी तेव्हाच व्हायला पाहिजे होत्या आणि गुंडग्यामध्ये मला वाटतं पहिलंच उपोषण असेल हे माझ्या कारकिर्दीनंतर अगोदरपासून कधीच ही समस्या आमच्यामध्ये आली नाही, कारण हा लढाऊ गाव आहे आणि बऱ्याच गोष्टी ह्या इथे कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत, पत्रकार अतिशय महत्वाचे आहेत, सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने काम केलेलं आहे. परंतु आता ही वेळ का आली तर सगळे तेच म्हणत, मी पण तेच म्हणणार आहे की पॉप्युलेशन वाढलं, पब्लिक वाढली, तरी पण नगर नगरपालिका जबाबदारी आहे, जबाबदारी आहे म्हणत असताना ती लगेच पूर्ण होत नाही साहेब. त्याला सुद्धा स्कीम आणि ती आता आमदाराच्या माध्यमातून का असताना ती आलेली आहे, ह्या गोष्टी वेळ लागतोच. परंतु नगरपालिकेचं कर्तव्य असतं की लेवल मेंटेन आहे की नाही, वारंवार असं का होतं, मग त्यांनी आलं पाहिजे होतं. छोटंसं काम दोन पाच दहा लाख यांच्याकडे नाहीत का, पन्नास लाख यांच्याकडे नाहीत का, तर त्यांनी येऊन किमान ह्या परिसराची लेवल मेंटेन केली पाहिजे. ज्या ज्या परिसरात तक्रारी आहेत, म्हणजे मी काम केले मला कल्पना आहे, जर अशा गोष्टी झाल्या तर काय करावं लागतं, छोट्या मोठ्या पैसे कामं होतात ना. परंतु हे गेंद्याच्या कॅथलिकचे लोक, आपले लोक जातात, महिला जातात, तात्पुरता बोलतात, साहेबांनी आंदोलन केले, आम्ही त्यांच्याबरोबर सहभागी होत होता, आम्ही एकत्रित काम करत आहोत, तर सातत्याने आपण गेलो तात्पुरते ऐकताना ह्या सोडतात. परंतु हा लिकेजवाला आता मला वहिनी माझ्या म्हणाल्या की तीन वर्ष झाले लिकेज आमच्या टेपात आहे, बरोबर आहे का? नगरसेवक नव्हते का? म्हणजे ऐका, नगरसेवक सांगून सुद्धा त्यांनी ऐकलं नाही, हे मान्य आहे की नाही? नगरसेवक काय चुकले नाहीत, त्यांनी त्यांचं काम केलं, ते वारंवार बोलले, असं जर होत असेल गोष्ट चुकीची आहे. यासाठी काय केलं पाहिजे आपण? मारामार केल्या पाहिजेत का? तर नाही, आपण आंदोलनाच्या माध्यमातून या गोष्टी सोडवल्या पाहिजेत. आणि म्हणून जबाबदार नगरपालिकेने या गोष्टी जर केल्या नाहीत, हे फक्त त्याला म्हणतो ना आपण टेलर टाईप आहे. आम्ही स्वतःची उतरू, आमचे पत्रकार विद्वान जे ओवाळ आहेत ते माझे भाचे आहेत, त्यांना तर बोललो राग मानू नये, थोडंसं कळकळ वाटतं ना, कार्यकर्ता असल्यामुळे भान असायला पाहिजे. आणि असो चालतंय, काही गोष्टी होतातच. तर आपण सगळे मिळून ह्या गोष्टीचा ह्याच्या पुढे मोठं आंदोलन करू. बघा काय होतं ते. उग्र आंदोलन करण्याच्या अगोदर काही गोष्टी समजून घ्यायला हव्यात. त्याचं कारण असं आहे की आम्ही अनेक आंदोलनं केली, समाजामध्ये काम करते करत असताना करणं सोपं आहे, पण ते तडीस जाणे फार कठीण आहे. आणि त्यामुळे आपल्याला न्याय शंभर टक्के मिळणार आहे. आणि ह्या गोष्टी बघू आता एक दोन दिवस काय होतंय काय नाही ते नंतर बसून सगळे महत्वाचे लोक, नगरसेवक राजेमाजी असतील, आमचे कैलासराव नेते असतील, आपल्या काही महिला आपल्या महत्वाच्या सगळ्यांना घेऊन एक बसून आपण एक कॉर्नर मिटिंग घेऊन एक योग्य असे निर्णय घेऊ. आणि नगर नगरपालिकेने मी गुंडगे परिसरात नाही तर संपूर्ण शहरामध्येच या समस्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. आलेले चव्हाण साहेब यांना विनंती करतो की साहेब तुम्ही खुर्चीवर बसू नका, तुम्ही जरा स्टडी करा, फिरा आणि आम्हाला न्याय द्याल अशी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
पाणी प्रश्न संघर्ष समितीचा इथं सर्वात पहिले मी अभिनंदन करतो यांचं आणि नगरपालिकेचा धिक्कार करतो, कारण गेले पंधरा ते वीस दिवसापासून आमच्या या संघर्ष समितीने पाणी प्रश्न प्रश्नी पत्र व्यवहार करून देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्याच्यामुळे आज हा उपोषणावर बारी आली. पण जर एवढ्यापर्यंत पण जर प्रश्न सुटत नसेल तर आमच्या ह्या गुंडगे गावातील व गुंडगे परिसरातील सर्व महिला यांचा याच्याही पलीकडे जाऊन लोकशाही पद्धतीने अजूनही कुठला अवलंबन करताना आलं लोकशाही पद्धतीने आंदोलनाचं तरी आम्ही करायला तयार आहोत व आमचा संपूर्ण पुरुषांचा, सर्व कर्जतकरांचा व सर्व गुंडगे परिसराचा ह्या उपोषणाला संपूर्ण पाठिंबा आहे. आणि याच्यातही आपल्या माध्यमातून या नगरपालिकेला सांगू इच्छितो, जर वेळीच जर या विषयाची दखल घेतली नाही तर होणाऱ्या सर्व परिणामाला ही नगरपालिका जबाबदार असेल, याची नोंद नगरपालिकेने घ्यावी.
आमच्या मागण्या सरांनी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात ही ही पूर्ण महिला एकजुटीच्या वतीने माझी नम्र विनंती आहे. सरांना अगदी कळकळीची विनंती आहे, असं आम्हाला प्रा- पाणी शुद्ध आणि प्रेशरनी यावं, सकाळी वेळेत यावं, शिवाय जादा वेळ असावं पाणी. ह्या महिलांच्या वतीने मी सीओ साहेबांना विनंती करते की पाणी खरंच वेळेत यावं आम्हाला. आणि पाण्याची समस्या इतकी गंभीर आहे ना, महिला अक्षरशः घराच्या बाहेर सुद्धा पडत नाहीत. त्यामुळे महिलांचे जॉब सुटलेत, मुलांचे शाळेचे खाडे झालेले आहेत. तर सरांना खूप म- कळकळीची विनंती आहे पुन्हा एकदा की पाणी आम्हाला वेळेत सोडावं आणि शुद्ध सोडावं. धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.